Rathod class academy, Tadoba road, Tukum, Chandrapur. दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस. सराव पेपर देताना विद्यार्थी. या पेपरामध्ये जो विद्यार्थी प्रथम येईल त्याला बक्षीस राहील. प्रत्येक रविवारला पेपर जे आहे ते होत राहील सराव पेपर. पाच पेपराची फीस एकशे पन्नास रुपये राहील. आणि प्रत्येक विद्यार्थ्याला सूचित करण्यात येते की नवीन बॅच दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वेळ नऊ ते दहा पंधरापर्यंत राहील. अगदी बेसिकपासून सर्व विषयाची सुरुवात होईल. ही बॅच फास्ट ट्रॅक बॅच म्हणून राहील. या बॅचमध्ये फक्त आणि फक्त तीन महिन्याचं जे आहे ते सिलॅबस राहील आणि तीन महिन्यामध्ये सर्व विषय जे आहे ते समाप्त होईल. आणि त्याचबरोबर फीज जे आहे ते तीन हजार पाचशे रुपये आपल्याला प्रत्येकी पडणार. जर तुमचे कोणी मित्र मैत्रीण असेल तर त्यांना तुम्ही कळवू शकता, सांगू शकता. उद्यापासून ही बॅच जे आहे ते सुरुवात होईल. ठीक आहे, धन्यवाद.